सौंदर्य म्हणजे काय? लांबसडक केस, तीक्ष्ण नयन आणि आत्मविश्वासाने भरलेलं हास्य. पण आज आपण एका अशा नवरीबद्दल जाणून घेऊया जिने सौंदर्याच्या पारंपरिक व्याख्यालाच बदलून टाकलं. सोशल मीडियावर सध्या जोरदार चर्चेत असलेली the bald brown bride Nihar Sachdeva. निहारनं नुकतंच अरुण व्ही गणपती सोबत लग्न केलं आणि आपल्या लग्नात तिने केवळ नववधू म्हणूनच नाही तर एक विचार बदल करणारी व्यक्ती म्हणून नवा आदर्श घालून दिला आहे. बालपणापासूनच एलोस्पिया एरिटा या ऑटो ह्युमन आजाराशी सामना करणाऱ्या निहारच्या डोक्यावर केस नाहीत, पण त्यामुळे तिचा आत्मविश्वास कधीच कमी झाला नाही. उलट तिनं the bald brown bride या अभियानाद्वारे जगाला दाखवून दिलं की खऱ्या सौंदर्याची परिभाषा काहीतरी वेगळीच आहे. निहारनं तिच्या लग्नात कोणताही विग लावला नाही. लांब सडक केसांशिवाय नवरी सुंदर दिसू शकते हे तिनं स्वतःच्या आत्मविश्वासानं सिद्ध केलं. लाल लेहंग्यातलं तिचं तेजस्वी रूप बघून सगळे थक्क झाले. लग्नाच्या दिवशी तिचा आत्मविश्वास तिच्या सौंदर्याचा खरा दागिना होता. सौंदर्य केसात नसतं, आत्मविश्वासात असतं हे दाखवून देणाऱ्या निहारच्या प्रेरणादायी प्रवासाबद्दल तुमचं मत काय? नक्कीच कमेंट करून कळवा.